जय भीम, नमो बुद्धाय फ्रेंड्स. आज आम्ही दोघं चाललो आहोत लग्नाला. बघा, अहो काय सांगू तुम्हाला फ्रेंड्स, इतकी गरमी, इतकी गरमी, खूप गरम होत होतं. हे बघा नदी, ही आमच्या गावाजवळची, ही आमच्या बल्लारशाची नदी, खूप सुंदर नदी आहे ही. आणि हे शेती वगैरे खूप छान वाटत होतं, पण गरमी भूक भरपूर असल्यामुळे नाही का नुसतं तहान तहान पाणी पाणी झालेलं, असं इच्छाच नव्हती जायची, पण काय करणार, रिलेटिव्हचे जवळचं लग्न असल्यामुळे नाही का जावंच लागलं. हे बघा आम्ही घामाघूम झालेलो सगळे, आम्ही एकाच ऑटोमध्ये बसलो. तर निघालो होतो आम्ही लग्नाला. चला तुम्हाला दाखवते. <laughs> माझी जाव, हे जावेच्या बहिणीची मुलगी आहे मोठी, आणि ही तिची मुलगी. हा माझा छोटा बसलाय पुढे. हे बघा वातावरण तसं आहेच छान, थंडही आहे, गरम आहे. मग आम्ही पोचलो एकदा अशी हॉलमध्ये. बापरे, नको नकोसा जीव झालेला, काय करणार. त्यानंतर मग गेल्या गेल्या तर मग नवरा नवरी तर नव्हतेच. मग आता काय करायचं, उपाशी पण होतो, भूक पण लागलेली. मग आम्ही निघालो जेवण्यासाठी. तर हे बघा मंचुरियन वगैरे घेतले, आम्ही खात बसलो. जेवण म्हटल्यानंतरच बघू. अजून काही नवरा नवरी आलेच नव्हते. मग बराच वेळ वाट बघत बघत बसलो. त्याच्यानंतर मग समजलं की नवरा नवरी येत आहेत. हे बघा जोडी छान वाटते ना, नवरा नवरी खरंच छान वाटतात. एक त्यांचं वेगळंच अट्रॅक्शन असतं ना लग्नामध्ये. हे बघा खूप बोर झालो, खूप थकलो. त्यानंतर मग म्हटलं पटपट आपलं गिफ्ट वगैरे देऊ आणि निघू इथून. खूप गर्दी होती फ्रेंड, जशी नवरा नवरी आले ना तशी स्टेजवरती गर्दी. हे बघा गौतम बुद्धांची खूप छान अशी प्रतिमा. <laughs> ह्यांच्याशिवाय आपल्याकडे लग्न होईल का सांगा बरं, शक्यच नाही. हे त्यानंतर मग पटपट आम्ही गिफ्ट वगैरे दिलं, भेटीगाठी केलं. आणि त्याच्यानंतर मग हे नवरीची मम्मी बघा खूप छान दिसतीये. एकच मुलगी आहे बिचारी ते त्यांना, आणि तिचंही लग्न झालं आज. हो, त्याच्यानंतर समजलं मी जेवलोच नाही, मग आम्ही जेवत बसलोत. हे बघा माझा हा लालू <laughs> गुलाबजामचा फोटो.
अरे घेतला ना आता किती घेऊ मी?
त्यानंतर मग आम्ही निघालो, म्हटलं चल बाई, आणि हे छान वाटत होतं, म्हटलं मनू हे काढ बरं. त्याच्यानंतर मग आम्ही हे बघा हा लग्नाचा हॉल. त्यानंतर मग निघालो वापस घरी. बाई खूप थकलोत गो, काय करणार काय सांगू तुम्हाला, बापरे.